अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशनच्या कमालीचे वादग्रस्त तसेच नशेखोर आणि हेकेखोर पोलीस कॉन्स्टेबल कुणाल डोंगरे यांची जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे गावकऱ्यांनी लेखी तक्रार केली होती. तसेच 14 जुलै 2025 रोजी रात्री 11 वाजताच्या सुमारास नागरिकांना सार्वजनिक रस्त्यावर अडवून त्यांना शिवीगाळ करणे आणि तसेच पैशाची मागणी करणे या संदर्भात पिंजर पोलिसात तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीवर गंगाधर दराडे यांनी कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे लेखी तक्रार केली. सदर तक्रारीमध्ये ठाणेदार गंगाधर दराडे आणि पोलीस कॉन्स्टेबल डोंगरे यांच्या कारणाने तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले. त्यानंतर आज जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एका आदेशाद्वारे कुणाल डोंगरे या वादग्रस्त पोलीस शिपायाला हेडक्वार्टर अटॅच करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पिंजर गावात कर्तव्यावर असताना दारू पिणे, दारू पिऊन लोकांना समन्स बजावणे, इतर शासकीय काम करत असताना गावातील सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणे इत्यादी कामे कुणाल डोंगरे या पोलिसांकडून होत असे. त्यामुळे या वादग्रस्त पोलिसाला पिंजर आणि परिसरातील सर्व लोक कंटाळले होते. या वादग्रस्त पोलिसाला ठाणेदार गंगाधर दराडे यांचे अभय होते. त्यामुळे नागरिकांनी पुढचे पाऊल उचलून अशा नशाखोर पोलिसाची वरिष्ठांकडे तक्रार केली. त्यानंतर 17 जुलै 2025 रोजी डोंगरे यांची पेशी झाली. पेशी झाल्यानंतर आज 18 जुलै 2025 रोजी कुणाल डोंगरे या पोलिसाला हेडक्वार्टर अटॅच करण्यात आल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी आमच्या जिल्हा प्रतिनिधींना दिली आहे. त्यामुळे पिंजर येथील सर्व नागरिकांना न्याय मिळाल्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं कौतुक करण्यात येतोय. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.